अमृत महोत्सवी गणेशोत्सव साजरा करणाऱ्या डोंबिवलीच्या टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणेशोत्सव सलग तेहतीसाव्या वर्षी निमकरांच्या सुयोग मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. श्री गणेशोत्सवातील भव्य सजावटीमध्ये विविध देश विदेशांतील संस्कृती आणि मंदिरांच्या प्रतिकृती उभारून त्यांचे दर्शन डोंबिवलीकरांना घडवून आणणारे माजी टिळकनगरवासीय आणि सुप्रसिद्ध कलादिग्दर्शक संजय धबडे यांचे हे महामंडळातील सजावटीचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. अमृत महोत्सवी वर्षाचा गणपती असल्याने यावर्षी संजय धबडे यांनी प्राचीन दक्षिणात्य मंदिराची भव्य आणि नेत्रदीपक प्रतिकृतीची सजावट केली आहे. सुमारे पाच हजार वर्षांपासून अस्तित्वात असल्याची माहिती असणाऱ्या दक्षिण भारतातील मदुराई येथील मीनाक्षी अन्नम मंदिर किंवा तमिळनाडूतील वनमामलई पेरुमल मंदिर यांसारख्या मंदिरांमध्ये असलेले वैशिष्ट्यपूर्ण खांब आणि त्यावरील कोरीव काम, शिल्पकाम हे आपल्या या सजावटीत दिसून येते. खांबावरती असलेल्या याली या पौराणिक कल्पनेच्या प्राण्याच्या शिल्पामध्ये मांजरीसारखे सुंदर शरीर आहे आणि हत्तीची सोंड असणारे सिंहाचे डोके आहे. नागाची शेपटी असा विविध प्राण्यांच्या अवयवांचा समावेश यात असतो. काही वेळा ते मकराच्या पाठीवर उभे असल्याचे दाखवण्यात आले आहे. सजावटीतील इतर खांबांवर केलेले नक्षीकाम हे हेमाडपंथी पद्धतीचे असून त्यामध्ये श्री विष्णू, श्री लक्ष्मीची विविध देवतांची रूपे साकारण्यात आली आहेत. अतिशय कलात्मक सजावटीने नटलेल्या मंडपांमध्ये असलेली प्रसन्न शांतता आणि साथीला दाक्षिणात्य प्रकारचे संगीत तसेच धूप आणि कापुराच्या वासामुळे एखाद्या दाक्षिणात्य मंदिरातील मंगलमय वातावरण मध्ये आपण आहोत असे वाटते. संजय धबडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सात आठ दिवसातच सदर सजावट केली आहे. विशेष म्हणजे कार्यालयाच्या भिंतींचा कुठेही आधार न घेता ही संपूर्ण सजावट साकारण्यात आली आहे. परंपरा आणि संस्कृती जपणाऱ्या टिळकनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेशोत्सवामध्ये गेली पंचवीस वर्ष सजावट साकारण्यात मिळाल्याचे समाधान असल्याचे धबडे यांनी यावेळी सांगितले. मी कलाकार म्हणून ज्या गावात घडलो तिथे सजावट साकारण्याचा आनंद हा मोठा आहे. या सजावटीच्या निमित्ताने मित्रमंडळी भेटतात, फोन करतात, यामुळे येथे काम करताना खूपच आनंद मिळतो. मंडळाचे उत्सव समिती उपप्रमुख प्रथमेश जोशी यांनी समस्त भाविकांना ही दाक्षिणात्य मंदिराची भव्य सजावट पाहण्यासाठी गणेश भक्तांना आवाहन केले आहे.